जिद्द, हिम्मत आणि माणुसकीचा विजय. पश्चिम बंगालच्या रवींद्रनाथ नावाच्या एका व्यक्तीने, मच्छीमाराने 5 दिवस उपाशी, तहानलेला असूनही समुद्रात पोहत राहिला. स्वतःचा जीव वाचवत राहिला. वादळात जहाज उलटली, 15 साथीदार हरवले, पण त्याचे जगण्याचा हट्ट आणि एका बांगलादेशी जहाजावरील कॅप्टनची माणुसकी या दोघांनी एक अशक्य गोष्ट शक्य केली. हा व्हिडिओ केवळ एक कथा नाही, हा माणसाच्या जीवनसत्वाचा आणि दुसऱ्या माणसाच्या करुणेचा प्रेरणादायी दस्तावेज आहे. माणुसकी अजूनही जिवंत आहे. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पश्चिम बंगालच्या दक्षिण परागणा जिल्ह्यात राहणारा हा माणूस काही दिवसांपूर्वी आपल्या 15 साथीदारांसह बंगालच्या उपसागरात हल्दियाजवळ मासे पकडण्यासाठी गेला होता. तेव्हा अचानक समुद्राचा मूड बदलला. जोरदार वादळ उठलं, लाटा बेफाम झाल्या आणि पाहता पाहता त्यांचं ट्रॉलर उलटलं. सर्वजण समुद्राच्या प्रचंड लाटांमुळे वाहून गेले, रवींद्रनाथही. पण तो घाबरणारा नव्हता. मच्छीमार असल्याने पाणी त्याचा शत्रू नव्हता, तर साथी होता. त्याने हार मानली नाही, तो पोहत राहिला. वर फक्त आकाश, खाली अथांग पाणी. तास निघून गेले, दिवस सरले. 5 दिवस रवींद्रनाथ समुद्रात एकटा पोहत राहिला. ना खाणं, ना पिण्याचं पाणी, फक्त जगण्याचा हट्ट. जेव्हा पाऊस पडायचा तेव्हा तो पावसाचं पाणी पिऊन स्वतःला जिवंत ठेवायचा. प्रत्येक क्षणी मृत्यू जवळ होता, पण त्याची हिंमत त्यापेक्षा जास्त मजबूत होती. पाचव्या दिवशी सुमारे 600 किलोमीटर दूर बांगलादेशच्या कुतुबदिया बेटाजवळ MV Jawad नावाचं जहाज जात होतं. जहाजाच्या कॅप्टनने दूरवर समुद्रात काही हलताना पाहिलं. नीट पाहिलं असता कोणीतरी माणूस पोहत होता. कॅप्टनने तात्काळ लाईफ जॅकेट फेकलं, पण ते रवींद्रनाथपर्यंत काही पोचलं नाही. तरीही कॅप्टन थांबले नाहीत. त्यांनी सीमा, धर्म, जातीच्या रेषा विसरून फक्त एकच गोष्ट पाहिली, ती म्हणजे माणूस. काही अंतरावर रवींद्रनाथ पुन्हा दिसला आणि त्यावेळी कॅप्टनने जहाज वळवलं, लाईफ जॅकेट पुन्हा फेकलं आणि यावेळी रवींद्रनाथने ते पकडलं. क्रेनने त्याला वर खेचले गेले. थकलेला, अर्धमेला पण जिवंत. जेव्हा तो जहाजावर चढला तेव्हा संपूर्ण जहाजावरील खलाशी आनंदाने ओरडले. त्यांनी फक्त एक माणूस पाहिला नाही, तर माणुसकीला जिवंत पाहिलं. त्या क्षणाचा व्हिडिओ जहाजावरील एका खलाशाने रेकॉर्ड केला आणि तो देखावा आजही पाहणाऱ्याच्या मनाला हेलावून ठेवतो. धन्यवाद त्या जहाजावरील प्रत्येक खलाशाला. तुम्ही फक्त एक जीव वाचवला नाही, तुम्ही आम्हाला आठवण करून दिली की माणुसकी अजूनही जिवंत आहे. कधीकधी एका माणसाचा हट्ट आणि दुसऱ्या माणसाची करुणा संपूर्ण जगाला अधिक चांगलं बनवू शकते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.